नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. जर ठरवलं तर लोकसभा निवडणुकीचे जागा वाटपाची चर्चा 5 ते 4 मिनिटातच संपेल, असं विधान भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं आहे. तसेच मागील निवडणुकीच्या तुलनेत 7 ते 8% मत वाढतील असे आम्हाला वाटते. महायुतीचे जागावरून कोणतीही तिढा नसून आमच्यात चर्चा सुरू आहेत, जी 5 ते 10 मिनिटात संपेल, असंही ते प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना म्हणाले. तसेच राज ठाकरे महायुतीत सहभागी होण्याची शक्यता असल्याचा तिढा झाल्याचा दावाही फेटाळला आहे. तर राज ठाकरेंच्या पक्षाला शिवसेनेत समाविष्ट करून अध्यक्ष करण्याचा प्रस्ताव केला आहे, असं विचारण्यात आलं असता चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की, शिवसेनेचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यासंबंधी निर्णय करतील. एकनाथ शिंदेचा पक्ष काय ठरवतो, आम्ही आमच्या पक्षाचा निर्णय घेऊ. तसेच मनसेमुळे जागावाटपाला उशीर होत असल्याचा दावाही फेटाळला आहे. मनसेमुळे उशीर होत नाही, अंतिम चर्चा झाली असेल, लवकरच शिक्कामोर्तब होईल, असंही चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. जागावाटपाबाबत 2 ते 3 दिवसात चित्र स्पष्ट होईल. तर महायुती म्हणून आम्ही 13 पक्ष एकत्र येऊन निवडणूक लढणार आहोत. बूथवर आम्ही लक्ष केंद्रित केलं आहे. तर 51% मत मिळतील अशीही आम्हाला आशा आहे. नरेंद्र मोदी सुरू केलेल्या योजना आणि महाराष्ट्राला केलेली मदत यामुळे आम्हाला मत मिळतील. काँग्रेसचे 52 आणि मोदींची 10 वर्ष यातील तुलना केल्यास मोदींनी 10 वर्ष वरचढ ठरले. जनतेलाही विकसित भारतासाठी मोदींची साथ दिली पाहिजे, असे आम्हाला समजलं आहे, असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. मागील निवडणुकीच्या तुलनेत 7 ते 8% वाढतील असेही आम्हाला वाटते. आमच्यात तिढा नाही, आमच्यात चर्चा सुरू आहे. 5 ते 10 मिनिटात संपू शकते, असेही यावेळी त्यांनी सांगितले. तसेच अमरावतीची जागा भाजपच लढणार असून भाजपाचे उमेदवार असेच स्पष्ट होईल. कोण प्रवास करणार आणि कोण यापेक्षा अमरावतीची जागा भाजपाच लढणार, भाजपच उमेदवार असेल हे महत्त्वाचे आहे. आनंद अडसूळ, बच्चू कडू या सर्वांची मदत घेऊन आम्ही 10% जिंकू. सर्व घटक पक्षाची मदत घेऊन आम्ही ते करतील असाही विश्वास ते आहे, असं ते म्हणाले. अशा अनेक जागा आहेत जिथे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी प्रत्येकाची ताकद असून उमेदवार जिंकू शकतो. सर्व महत्त्व लक्षात घेऊनच जागा वाटप केली जाईल. एकनाथ शिंदे, अजित पवार यांची प्रतिष्ठा राखत त्यांनी सोबत ठरवलं तर भाजपाची भूमिका घेईल. 4 ते 5 मिनिटात चर्चा संपेल इतके सोपे आहे. आम्ही चाचपणी करत असून राज्य आणि केंद्राचे नेतृत्व पुढाकार घेत जागावाटप करत आहोत, असे चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.